Rahul Khairmode Vlogs YouTube चॅनलवर मी राहुल आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आंबा लागवड समस्या आणि उपाय सिरीज अंतर्गत केलं जाणारं आंबा बागेचं उत्तम असं व्यवस्थापन याच्याबद्दल आपण माहिती घेत आहोत. आणि क्रमांक तीनशे सहासष्टच्या या स्पेशल आणि इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये आज आपण सर्वच आंबा उत्पादक शेतकरी बांधवांच्यासाठी एका नाविन्यपूर्ण विषयावरती बोलणार आहोत. अर्थातच बागेमध्ये सुंदरसा मोहर फुललेला आहे आणि या फुललेल्या मोहरातून फळांची चांगली निर्मिती व्हावी आणि ही चांगली निर्मिती होण्यासाठी परागीभवनाची जी प्रक्रिया आपण होणं जी नैसर्गिकरित्या होत असते, जी गरजेची असते, त्याच्यासाठीच आपण आपल्या बागेमध्ये या मधमाशांच्या पेठे या ठिकाणी आदरणीय डॉक्टर रणजित लोहार व सो रेश्मा लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आपल्या बागेमध्ये ठेवलेले आहेत. खरं तर ह्या व्लॉगच्या निमित्तानं नेमकी मधमाशीची पेटी कशी असते हे सर्व आमच्या आंबा उत्पादक शेतकरी बांधवांना कळावं म्हणून या ठिकाणी आपण हा छोटासा व्लॉग या ठिकाणी बनवतो आहे. तर स्क्रीनवरती आपण पाहू शकतो सणपणे निळ्या रंगाचा जो लाकडी संच दिसतोय तर हीच मधमाशीची पेटी आहे आणि ही नेमकी पेटी कशी असते, त्याची आतून रचना कशी असते याच्याबद्दल या ठिकाणी आपणास या ठिकाणी सो रेश्मा लोहार मॅडम या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. मी आदरणीय मॅडम यांना विनंती करतो की आपण नेमकी ही मधमाशीची पेटी कशी असते, तिची रचना कशी आहे, त्याच्या कोणत्या कंपार्टमेंटमध्ये मध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत याच्याबद्दलची माहिती आपल्याला थोडक्यात सांगावी.
ठीक आहे सर, बोला.
धन्यवाद सर. ही आपली मधमाशी पेटी आहे. याचा वरचा आहे तो मधमाशीच्या पेटीचा झाकण म्हणतात त्याला. हे आपल्याला पत्र्यापासून बनवलेलं असतं, जे पावसापासून रक्षण करण्यासाठी असतं. त्याच्यानंतर दुसरं हे जे आहे याच्यामध्ये जे होल आहे याच्यामधून आपल्या मधमाशीच्या पोळ्यामध्ये हवा खेळती राहण्याचा उपयोग याच्यासाठी केला जातो. याच्यामध्ये दोन पार्ट असतात, एक आहे तो ब्रूट चेंबर आणि दुसरा आहे तो हनी चेंबर. हनी चेंबरमध्ये आपल्याला खाण्यायोग्य जे मध असतं ते मध साठवलं जातं. हनी चेंबरमध्ये हे जे आहे अजून यांना याच्यामध्ये मध तयार करण्याची प्रक्रिया चालू झालेली नाही. आपण दोन दिवसापूर्वीच्या मधमाशांच्या पेट्या ठेवलेल्या आहेत. याच्यामध्ये मधमाशी पोळं तयार करून मध याच्यामध्ये साठवतात, खाण्यायोग्य मध असतं ते साठवलं जातं.
खाण्यायोग्य.
तर आपण सातेरी मधमाशीची पेटी वापरतोय, त्याच्यामुळे याच्यामध्ये आठ पोळी तयार होणार, सात किंवा आठ पोळी तयार होतात आणि याच्यामध्ये मध साठवलं जातं.
ते नऊ
तर हा आहे आपला हनी चेंबर.
हनी चेंबर.
हनी चेंबर झालं की हा ब्रूट चेंबर आहे, ज्याच्यामध्ये मधमाशा आठ पोळी तयार करतात. या सातेरी मधमाशा आहेत. याच्यामध्ये एक आपली क्वीन असणार आहे, त्यानंतर मेल ड्रोन असतात जे फर्टिलायझेशन करतात आणि कामकरी फिमेल मधमाशा असतात ज्या खाण्यासाठी मधगोळा तयार करणे, त्यानंतर राणी मधमाशीची काळजी घेणे आणि त्याचबरोबर ज्या आळी आणि लार्वा असतात त्यांचं संगोपन करण्याचं काम या करत असतात.
तुम्हाला उचलून दाखवतो मी, घाबरू नका.
हळूच करा.
घाबरू नका कोणी. हे बूट चेंबर आहे.
तेव्हा लवकर.
आपल्या खाण्यायोग्य चेंबर असताना ते वर तयार होतं. ओके सर, हे ह्याचं वरचं झाकण, ह्याला पण एक होल आहे बघा, इथे एक होल आहे आणि इकडे एक होल आहे. आता ते रागवलेत.
खरं तर आत्तापर्यंत मधमाशीपासून मध तयार होतो याच्यापेक्षा याच्या याच्यापेक्षा की नाही याच्यापेक्षा वेगळी फारशी माहिती मला स्वतःला त्याच्या मधमाशीबद्दल नव्हती.
आणि एक दाखवा, एक दाखवा सर,
आणि याचं व्यावसायिक मधुमक्षिका पालन कसं केलं जातं, त्याच्यासाठी असणारी पेटी कशी असते, त्याची रचना कशी असते, याच्याबद्दल आदरणीय डॉक्टरांनी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलं.
खोलून दाखवा.
त्यांना आणखीन या ठिकाणी या ब्लॉगच्या अनुषंगाने काहीतरी नवीन सांगायचं आहे.
इथे बघा, हे इथे बघा, हे खाली बाजू बघा, हे लोखंडी पत्र आहे, त्याला होल केले, दिसतंय तुम्हाला?
पेटीच्या पेटीच्या खालील बाजूस हां येस
तर त्याच्यामधून फक्त कामकरी मासे बाहेर येतात, राणी माशी बाहेर येत नाही. हे जर नसेल तर राणी माशी जर उडून गेली तर आपलं पोळं खराब होऊ शकतं.
ठीक आहे. या व्लॉगच्या अनुषंगानं नेमकेपणानं मधमाशीची जी पेटी असते तिची रचना कशी असते आणि ही रचना त्या मधमाशीसाठी कशी अनुकूल असते, म्हणजे खूप विचारांती ही पेटी अशा पद्धतीने या ठिकाणी बनवलेली आहे. आपल्या सर्व व्ह्युअर्सना या ठिकाणी मधुमक्षिका पालन कसं असतं याच्याबद्दलचा साधारणपणे एक चौदा मिनिटांचा व्लॉग आपण ऑलरेडी आपण बनवलेला आहे, तोही आपण या निमित्तानं पहा. आणि सर्व या ठिकाणी व्ह्युअर्सना आवर्जून या ठिकाणी सांगतो की आपण आपण पुष्कळ लोक आपण आपल्या ब्लॉगवरती व्हिडिओ पाहता, आपण लाईकही करता, कमेंट करता, मात्र बरेचसे व्ह्युअर्स असे आहेत ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या ब्लॉगला या ठिकाणी सबस्क्राईब केलेलं नाही आहे. तर आजच्या ब्लॉगच्या निमित्तानं मी सर्वांना सांगेन की आपल्याला उपयुक्त असणारी, फायदेशीर असणाऱ्या अशा अनेक गोष्टींची माहिती आपण आपल्या ब्लॉगच्या निमित्तानं आपण देत असतो. तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपलं आवडतं Rahul Khairmode Vlogs हे चॅनल सबस्क्राईब करा.